एक मोठी धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. काँग्रेसचा भाजपला धक्का, गडकरींच्या मित्राचा पुतण्या फोडला, अभ्युदय मेघे काँग्रेसमध्ये. लोकसभा निवडणुकानंतर आता विधानसभा निवडणुकांसाठी राजकीय पक्ष कामाला लागले असून यंदा महायुती विरोधात महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे आणि त्यामुळे गतवेळेच्या तुलनेत यंदा जागा वाटपात सर्वच पक्षांच्या वाट्याला कमी जागा येणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जागा वाटपानंतर विधानसभा निवडणुकीत मोठी बंडखोरी होण्याची चिन्हे आहेत. एकीकडे महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते दिल्लीत येऊन विधानसभा निवडणुकांची रणनीती आखत आहेत, तर दुसरीकडे राज्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून पक्षात येणाऱ्यांचं स्वागत केलं जात आहे. भाजप नेते आणि माजी खासदार दत्ता मेघे यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालाय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अभ्युदय मेघेंचं पक्षात स्वागत केलंय. राज्यात काका पुतण्यांचं राजकारण चांगलंच चर्चेत आहे. बारामतीमधील पवार कुटुंब असो, बीडचं मुंडे कुटुंब असो किंवा नुकतेच आपल्या पुतण्यासाठी निवडणुकांच्या राजकारणातून राजकीय संन्यास घेतलेले प्रकाश सोळंके असोत, काका पुतण्याचा वाद किंवा काका विरुद्ध पुतण्या निवडणुकांच्या रणांगणात हे चित्र पाहायलाच मिळतंय. आता काँग्रेसने सुद्धा एक पुतण्या फोडलेला असून भाजपा हा धक्का सहन करू शकेल का? Bureau report, S B N Marathi, Wardha.